दाबेली हा दाबून खातोय.
दाबेली दाबून खातोय.
ऐसा लगा मेरा मजाक?
बक्कासूर खातोय बघा, बक्कासूर. तर हा माझा मित्र आहे नवीन. हॅलो आहे जुना, पण त्याचं नाव नवीन आहे.
पण नाव
हे आमचे कुली आहेत, विशाल वाघे. इकडे इकडे जरा बघा, आमचं पण सामान घेऊन जावा सर्व,
बस पाचशे रुपये पर बॅग.
<laughs> महाग पडेल आम्हाला.
मित्रांनो, इव्हेंट असा झालाय की आयुष्यात आम्ही इव्हेंट करू शकत नाही असा इव्हेंट.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज जात आहोत नाशिकला, एक इव्हेंट आहे त्याच्यासाठी जात आहोत. तर बघूया इव्हेंटमध्ये किती मजा करतोय आपण. चला तर इथे आम्हाला सोडण्यासाठी नंदकिशोरी आलेले आहे. आमच्यासाठी खूप काय काय खायला घेऊन आलेले आहे बघा. Thank you. हे बघा दाबेली हा दाबून खातोय.
दाबेली दाबून खातोय.
हे बघा अजून काय काय आहे, भाकरवडी, हो वडेपाव
भाकरवडी, वडेपाव. कोणाचे वडेपाव होते ते?
भाऊंचे, बरोबर ना?
भाऊंचे वडेपाव.
हा भाऊचा वडा. आपला प्रवास सुरू होणार आहे, तर तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा आणि एन्जॉय करा. आम्ही आमचा प्रवास एन्जॉय करतो. तर फायनली आम्ही नाशिक रोडला पोहोचलेलो आहोत. आता पुढे कसं अरेंजमेंट असेल ते बघूया. अजून आम्ही त्यांना कॉल नाही केलेला आहे. कॉल करतो आणि विचारतो आमचं कुठे राहायचं, कुठे काय कसं आहे व्यवस्था, फाय स्टार मध्ये करतात की सेवन स्टार मध्ये करतात ते बघूया.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
चला तुम्ही बघत राहा Vlog. हे हे आमचे कुली आहेत, विशाल वाघे. इकडे इकडे जरा बघा, आमचं पण सामान घेऊन जावा सर्व,
बस पाचशे रुपये पर बॅग.
<laughs> महाग पडेल आम्हाला. एवढाच आमचा येण्या जाण्याचा खर्च पण नाहीये. काय सनी? <laughs> हे आमचे करता करविता सर्व इव्हेंट मॅनेजमेंट करणारे. हे हॉटेल चालले, कुठलं चाललंय ते सर?
होत वाटलं.
तर मित्रांनो, आता आम्ही जेवणासाठी इकडे एका हॉटेलमध्ये आलो आहोत आणि जेवणाची वाट बघतोय. तर हा माझा मित्र आहे नवीन, आहे जुना पण
हॅलो.
पण नाव
त्याचं नाव नवीन आहे. <laughs> तर आता आमचं जेवण येईल, त्याच्यानंतर आम्ही आमच्या आलंय जेवण तिकडे बघ, दाखव तिकडे.
आलं आलं जेवण आलंय,
तर जेवण येत आहे.
जेवण आलं.
जेवण हॅज बीन अराइव्ह.
जेवल्यानंतर आम्ही मस्तपैकी आमच्या रूम मध्ये झोपू, आडवे पडू. हे बघा, मस्त स्पेशल थाली आलेली आहे इकडे, नाशिकची स्पेशल थाली ही बघा.
नाशिक.
दाखव थोडस.
तिकडे घे, तिकडे घे. हम्म.
हम्म पापड आणि कुरकुरीत आहेत. बाकीच्यांचं आल्यावर मी स्टार्ट करतो. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आम्ही आता उठलेलो आहे, सकाळ झालेली आहे आणि आता पहिला नाश्ता करू, त्याच्यानंतर आम्ही लोकेशनला जाऊ आणि इव्हेंटची सुरुवात होईल. तर तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा. विशाल, हा बघा उघडा विशाल
अरे यार, पहिलं हे हे नाही पाहिजे होतं, दुसरं हे पाहिजे. तर आजच्या दिवसाची सुरुवात चैतन्य यांच्याकडून झालेली आहे. तर पहिलं स्टार्टिंगला आज आम्ही खाणार आहोत शिरा. शिरापासून आम्ही आमच्या दिवसाची सुरुवात करत आहोत आणि आमच्यासोबत आहे आमचे मित्र सनीजी पंडित. ते डाएटवर असल्या कारणाने ते सकाळ सकाळ काय असं नाश्ता वगैरे करत नाही, त्यांचा टाइम अकराच्या नंतर असतो.
आणि हे आहे रशीद भुरण सर, Chaitanya Bhuran sir sorry.
आणि आहे मी चैतन्य. कसं आहे? तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत लोकेशनला जिथे इव्हेंट आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
हा हा
हे बघा, आम्ही तर रिक्षाने चाललोय.
हा पाठीमागं मला शांती पार्कच्या पुढे मला माहिती पाडेकर गॅस.
हा आमचा मॅनेजमेंटवाला नवीन, हे माझे मित्र. हे बघा, पाच सीट मध्ये पाचव्या सीटवर बसलेत.
हा हा
<laughs> दाखवलं आता काय कसं वाटतंय?
हा हा
तुम्ही ऑडीमध्ये फिरणार आहे आज, रिक्षातून असे फिरताय पाचव्या सीटवर.
कधी कधी ऑडी सोडून असं ऑटो रिक्षेचा पण प्रवास करायला हवा, कारण मग ग्राउंडेड फील करतात आपण, कळलं?
बरं, मी पाडेकर तिकडे आलो का तुम्हाला? ऐका ना, पाडेकर आला काय? पाडेकरला फोन देतो त्यांना मी गॅस बशी. ओके.
ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आता पुढे लोकेशनला डायरेक्ट भेटूया. ओके. तर आम्ही लोकेशनच्या इथे आलेलो आहोत.
हवा म्हणजे काय असं?
वॉर चालू आहे.
पाहिलं. नमस्कार. हे आमचे डिरेक्टर आहेत.
ए भामटे इकडे.
आज रील आणि एक व्हिडिओ आहे तर डिरेक्ट करणार आहेत आणि मार्गदर्शन करतील.
आमचे मार्गदर्शक मार्गदर्शक अं, सोनवणे साहेब आहेत.
हो. तर मित्रांनो, आता आमचं इव्हेंटचं काम झालेलं आहे. इव्हेंट एकदम मस्त झालं, मस्त झालं. कसं वाटतं इव्हेंट मित्रा? एक नंबर इव्हेंट झाला. तर आता आपण पंचवटीला जात आहोत. तर हा माझा नवीन मित्र नंदू
हा माझा नवीन
आणि तो
मित्रांनो, इव्हेंट असा झालाय की आयुष्यात आम्ही इव्हेंट करू शकत नाही असा इव्हेंट.
नाही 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 मी असं म्हणतोय, इव्हेंट असा झालाय की आम्ही तर विसरूच नाही शकत, पण ज्यांनी आम्हाला बोलवलं ते कधीच विसरू नाही शकत.
हो हो एक नंबर.
घे, घे माझा.
आता पंचवटीला जाण्याच्या पहिलं बोललो आम्ही मस्तपैकी नाश्ता करूया. तर इकडे नाश्ता करतोय आम्ही आणि नंतर
अरे बाबा, मला त्या माणसाला बोर्ड लागला म्हणून मी तुम्हाला फोन लावतो, मला सांगा ना.
इडली वडा आलेला आहे. मी अजून चालू नाही केलाय खायला. बकासूर खातोय बघा, बकासूर याला भेटला नाही बिचारायला.
भेटला भेटला मला बिचारायला भेटला.
<laughs>